श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. आणि जसे की आपल्याला माहीत आहे की दोन हजार चोवीस हे वर्ष आता पाहता पाहता संपत आलेले आहे आणि आपल्याला चाहूल लागली आहे ती म्हणजे दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाची. आणि जसे की आपल्याला माहीत आहे की दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष म्हटलं की आपल्यासमोर सर्वात आधी येते नवीन कॅलेंडर. तर त्याविषयीचाच आजचा हा खास व्हिडिओ असणार आहे. आपल्याकडे आनंदी वास्तू ही दिनदर्शिका आलेली असून त्यामधील <coughs> दोन महिन्यांचे व्हिडिओज आपण टाकलेले आहेत चॅनलवर. जानेवारी आणि फेब्रुवारी या दोनही महिन्यांचे सेपरेट व्हिडिओ बनवून झालेले आहेत. आपण जर ते पाहिले नसतील तर सर्वप्रथम ते पाहून घ्यावेत. आपण त्या व्हिडिओमध्ये प्रत्येक महिन्याचे सणवार, व्रतवैकल्यांविषयी माहिती सांगितलेली आहे. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला फक्त मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यातीलच माहिती सांगणार आहे. तर जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला एक छोटीशी विनंती आहे की जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा. तसेच बेल नोटिफिकेशन जे देखील ऑन करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर सुरुवात करूयात एक मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यापासून. एक मार्चची सुरुवात होत आहे शनिवारी आणि या दिवशी रामकृष्ण परमहंस यांची जयंती आपण पाहू शकताय शनिवारच्या दिवशी आलेली आहे. तीन तारखेला आहे विनायक चतुर्थी सोमवारच्या दिवशी. तसेच चार तारखेला राष्ट्रीय सुरक्षा दिन आहे मंगळवारच्या दिवशी. तर पुढे जाताना आपण पाहू शकताय सात तारखेला शुक्रवारी दुर्गाष्टमी आलेली आहे. तर आठ तारखेला संपूर्ण जगभरात साजरा केला जाणारा जागतिक महिला दिन आलेला आहे शनिवारच्या दिवशी. महिलांसाठी हा खास दिवस असणार आहे. दहा तारखेला आपण पाहू शकताय मार्च महिन्यातील पहिली एकादशी आलेली आहे आमलकी एकादशी सोमवारच्या दिवशी. तसेच अकरा तारखेला छत्रपती संभाजी राजे यांचा बलिदान दिन आहे मंगळवारच्या दिवशी. त्यानंतर तेरा तारखेला मार्च महिन्यातील अतिशय चांगला असा मोठा सण होळी हा आलेला असून त्याविषयीचा सेपरेट व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहे. होळी ही दोन हजार पंचवीसमध्ये गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. त्यानंतर चौदा तारखेला लगेच आपण पाहू शकताय शुक्रवारच्या दिवशी धुलिवंदन असणार आहे. फाल्गुनी पौर्णिमा देखील असणार आहे. खग्रास चंद्रग्रहण आहे, मात्र भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचे कोणतेही पथ्य नियम जे आहेत ते पाळण्याची आपल्याला आवश्यकता नाही. शुक्रवारच्या दिवशी हे चंद्रग्रहण आलेले आहे. <clears throat> पंधरा तारखेला पंधरा मार्चला शनिवारच्या दिवशी वसंत उत्सव प्रारंभ होत आहे. जागतिक ग्राहक दिन देखील या शनिवारच्या दिवशी आपण पाहू शकताय साजरा केला जाणार आहे. सोळा तारखेला संत तुकाराम बीज देहू येथे असणार आहे रविवारच्या दिवशी. तसेच सतरा मार्चला सोमवारच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही तिथीनुसार असणार आहे आणि याच दिवशी संकष्ट चतुर्थी देखील आलेली आहे सोमवारच्या दिवशी. संकष्ट चतुर्थीचा जो चंद्रोदय आहे तो देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये लगेच दाखवणार आहे. आपले आपण ज्या ठिकाणी राहता, ज्या भागात राहता त्या ठिकाणचा आपण चंद्रोदय पाहू शकता. मी नगरमध्ये राहत आहे, त्यामुळे आता अहमदनगरचे नाव अहिल्याबाई झालेले आहे, अहिल्यानगर झालेले आहे. त्यामुळे आपण पाहू शकताय की एकवीस वाजून बारा मिनिटांनी आमच्या भागात चंद्रोदय असणार आहे. आपण कोणत्या भागात राहता त्यानुसार आपण पाहू शकता.
तर पुढे वळूयात. अठरा तारखेला आहे शहाजी भोसले यांची जयंती. तारखेनुसार ही मंगळवारच्या दिवशी आलेली असून आणखी एक मार्च महिन्यातील मोठा सण म्हणजे रंगपंचमी, जो एकोणीस मार्चला बुधवारच्या दिवशी आलेला आहे. त्यानंतर एकनाथ षष्ठी ही वीस तारखेला गुरुवारच्या दिवशी असून बावीस तारखेला कालाष्टमी शनिवारच्या दिवशी आलेली आहे. त्यानंतर आपण पाहू शकताय तेवीस मार्चला रविवारचा दिवस असणार आहे. मामासाहेब देशपांडे यांची पुण्यतिथी तसेच राजाराम महाराजांची पुण्यतिथी देखील असणार आहे रविवारच्या दिवशी. आणि क्रांतीवीर भगतसिंग राजगुरू सुखदेव यांचा शहीद दिन रविवारच्या दिवशी असणार आहे. चोवीस मार्चला सोमवारच्या दिवशी रामानंद महाराज बिडकर यांची पुण्यतिथी देखील असणार आहे. मार्च महिन्यातील दुसरी एकादशी पापमोचनी स्मार्त एकादशी पंचवीस मार्चला मंगळवारच्या दिवशी आलेली आहे. त्यानंतर सव्वीस तारखेला आपण आपण पाहू शकताय भागवत एकादशी आलेली आहे बुधवारच्या दिवशी. तसेच या दिवशी संत श्री बाळूमामा यांचा उत्सव देखील आदमापूर येथे मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे बुधवारच्या दिवशी. सत्तावीस तारखेला प्रदोष असणार आहे. तसेच जागतिक रंगभूमी दिन देखील या गुरुवारच्या दिवशी आलेला असून अठ्ठावीस तारखेला अमावस्येला प्रारंभ होत असून एकोणतीस तारखेला अमावस्येची समाप्ती संध्याकाळी साडेचार वाजताच्या सुमारास होणार आहे. या दिवशी पाहू शकताय धर्मवीर छत्रपती महाराजांची पुण्यतिथी देखील असणार आहे. तसेच खग्रास सूर्यग्रहण देखील असणार आहे, मात्र ते भारतात दिसणार नाही याची आपण नोंद घ्यावी. तसेच मार्च महिन्यातील अजून एक मोठा सण म्हणजे गुढीपाडवा हा रविवारच्या दिवशी तीस मार्चला आलेला आहे. त्याच्याविषयीचा देखील सेपरेट व्हिडिओ आपण बनवणार आहोत. त्यामुळे आपण या दिवशी चैत्र मास आरंभ होत आहे. तसेच एकतीस तारखेला सोमवारच्या दिवशी रमजान ईद आलेली असून या दिवशी अक्कलकोट स्वामी महाराजांचा प्रगट दिन देखील संपूर्ण महाराष्ट्रात अगदी उत्साहात साजरा केला जाणार आहे. तर अशा प्रकारे हा एकतीस दिवसांचा मार्च महिना असून एक तारखेला शनिवार आलेला असून एकतीस तारखेला सोमवार हा आलेला आहे. एकतीस तारखेला या महिन्याचा शेवट होत आहे. आपण याविषयीचे बाकीचे देखील व्हिडिओज बनवणार आहोत. एप्रिल महिन्याचा देखील पुढील व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.